शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोन हजार बावीस आणि तेवीसच्या ओल्या दुष्काळाची आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या कोरड्या दुष्काळाची आर्थिक मदत लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली नसून त्वरित खात्यावर जमा करावी आणि इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
आंदोलन असं होतं की अंबड चौफुली जालना येथे आम्ही रस्ता रोकोचं आंदोलन केलं आणि त्यामागची एक पार्श्वभूमी अशी होती की संबंध जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसचा जो ओला दुष्काळ होता आणि दोन हजार तेवीसचा जो कोरडा दुष्काळ होता, तर त्या अनु त्यामध्ये अनुदानाची रक्कम अद्यापही एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्याला जालना जिल्ह्यामधील मिळाले नव्हते. दुसरा एक असा विषय होता की जे शेतकरी असे आहेत की ज्यांना कधीही बँकेने कर्ज दिलेलं नाही त्यांना नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं. त्यानंतरचा एक मुद्दा असा होता की दोन हजार तेवीसचा जो खरीप पीक विमा आहे तो अद्यापही म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, एक लाख सदोतीस हजार असे शेतकरी जालना जिल्ह्यामध्ये की त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणखी मिळालेला नाही, तो फक्त पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला आहे. आणि दुसरा एक चौथा विषय असा महत्त्वाचा होता आमचा की मागील दुष्काळामध्ये जे काय त्रेचाळीस हजार हेक्टर फळबागाची लागवड आहे त्यापैकी पंचवीस ते तीस हजार फ-, फळबागा ह्या पाण्याअभावी आणि शासनाच्या दुर्लक्षामुळे ज्या उपाययोजनामुळे जळाल्यात ते सगळे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर शासनाचे म्हणणं असं आहे की आम्ही पुढील काही दिवसामध्ये या सर्व प्रश्नावरती जास्तीत जास्त फोकस करून सोडवण्याचा प्रयत्न करू. तसा अनुदानाचा विषय त्यांनी कालपासून सुरू केलेला आहे की सर्वत्र वितरित करण्याचा, परंतु त्यामध्ये त्यांनी सांगितलं की फक्त पंचवीस तीस टक्के शेतकरी असे आहेत की त्यांच्या आणखी त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी तुम्हाला लवकरच दुरुस्त करून दिल्या तर ते देखील प्रश्न मार्गी लागेल. परंतु आमचे सगळेच प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत आणि आम्ही त्यांना हेही सांगितलं की आता यापुढं जर समजा आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर जालना जिल्ह्यातील कमीत कमी एका गावातून एक शेतकरी या ठिकाणी येऊन आत्मदहन करेल आणि त्यावेळेस तुम्हाला ती जबाबदारी घ्यावी लागेल. माझं गजानन रामनाथ उगले.